स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमध्ये शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव शिवराय ग्रुप आणि सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे प्रतिष्ठान तसंच शिवकालीन शस्त्रसंग्रह आणि युद्धकला आखाडा यांच्या सहयोगानं शिवकालीन नाणी, वस्तू, दस्तऐवज आणि शस्त्र यांचं प्रदर्शन आज शहरातल्या विश्वकर्मा नगर सुतारमाळा परिसरात भरवण्यात आलं होतं. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरात शिवजयंती साजरी होत असताना शहरातल्या विश्वकर्मा नगर सुतारमाळा परिसरात शिवराय ग्रुप, सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे प्रतिष्ठान आणि शिवकालीन शस्त्रसंग्रह आणि युद्धकला आखाडा यांच्या संयुक्त विद्यमानं हे शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. बाराशे दशकापासून ते एकोणीसाव्या दशकापर्यंतची सर्व शिवकालीन शस्त्र आणण्यात आली होती. यात तलवारी, कुऱ्हाडी, चिलखत, शिवकालीन नाणी, दस्तऐवज, भाला, तोफगोळा, वेगवेगळ्या तलवारी, विजयनगरी कट्यार, मराठा धोप, दांडपत्ता, बिचवे, सुवर्णजडित मनाची तलवार, ढाल अशी शेकडो शिवकालीन शस्त्र या प्रदर्शनात ठेवण्यात आली होती. सुमारे तीनशेहून वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र प्रदर्शनात आणण्यात आली होती. मुघल काळातली ही शस्त्र या ठिकाणी लावण्यात आली होती. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शिवभक्तांनी सुतारमाळा परिसरात मोठी गर्दी केली होती. सरसेनापती संताजी घोरपडे प्रतिष्ठानच्या वतीनं कुरुंदवाड संगम घाटावर असलेल्या शिवप्रेमींनी ही सर्व शस्त्र गोळा करून येणाऱ्या पिढीला महाराजांचा इतिहास कळावा यासाठी ही एकत्रित करून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शस्त्र प्रदर्शन ती दाखवत आहेत. याला शिवप्रेमींकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, महाजन गुरुजी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. शिवकालीन शस्त्र पाहण्यासाठी बालचिमुकल्यांनी मोठी गर्दी केली होती.